या रक्तांबुज वासिनी विलासिनी चंडांशु तेजस्विनी या रक्ता रुधिरांबरा हरिसखी या श्री मनोल्लादिनी या रत्नाकर मदनात प्रकटिता विष्णोच गेहिनी सा मां पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच पद्मावती. आपण आसाम या ठिकाणी आहोत आणि आसाम या ठिकाणी उग्रतारा, गुवाहाटीमधलं उग्रतारा या मंदिरात आहोत. हे मंदिर पण तितकंच महत्त्वाचं आहे जितकं कामाख्या आणि दशमहाविद्यांचं मंदिर आहे. दशमहाविद्यांपैकीच हे एक मंदिर आहे उग्रतारा आणि हे गुवाहाटीमध्ये स्थित आहे. या मंदिरात आवर्जून भेट द्या. जेव्हा जेव्हा तुम्ही कामाख्याला याल तेव्हा या मंदिरात येऊन इथे 108 दिवे लावण्याची एक प्रथा आहे, ती करा. शक्य असेल तर देवीला लाल रंगाची फुलं, कमळ ही पुष्प वाहिली जातात. तर आवर्जून या ठिकाणी भेट द्या, कारण या जागेची पण महती तेवढीच आहे जेवढी इतर दशमहाविद्यांची आहेत. आणि हे सुद्धा 108 शक्तिपीठांपैकी एक ShaktiPeeth मानलं जातं. या जागेचं महात्म्य असं आहे की इथे येऊन जर तुम्ही साधना केली तर तुम्हाला इमिजिएट प्रचिती मिळते आणि मन शांत होतं. तुमची जी महत्त्वाची कामं आहेत किंवा कधी कधी काही निगेटिव्हिटीमुळे आपल्या घरामधलं वातावरण एकदम तंग होतं, आपली कामं होत नाही, तर अशा वेळी काही विशिष्ट निगेटिव्ह ऊर्जा जर घरात किंवा घरातल्या लोकांवरती काम करत असतील तर ते उतरवण्यासाठी म्हणून ही जागा खूप महत्त्वाची आहे. इथं येऊन तुम्ही शांतपणे साधना करू शकता. इथे गर्दी नसते आणि इथे संध्याकाळी 5 ते 7 या वेळेतच तुम्ही दर्शनाला येऊ शकता. तर आवर्जून इथे या. इथे संध्याकाळची आरती होते आणि तो समय खूप शांत आणि खूप चांगला असतो. तुम्हाला आतून अनुभूती होईल या क्षेत्राची. तर आवर्जून या ठिकाणी भेट द्या. धन्यवाद.